नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनल Kokani RAJA YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आहे. धन्यवाद. हे बघा, तारळ गावात मी आता इकडे लिहिले दूध संकलन केंद्र म्हणून. याच्याबद्दल जे प्रमुख पाहुणे येणार आहोत आणि ती माहिती देणार आहोत की तुमका मी पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे. हे बघा, आता मी तिकडे चाललो आहे. हे बघा, किती भरपूर इकडे गाडी बिडी इलेले तिकडे. आणि तिकडेची तुमका मी माहिती या व्हिडिओद्वारे दाखवणार आहे. आता तारळ गावात दुधाची डेअरी आहे आणि त्याच्याबद्दल आता इकडे माहिती सांगतात. तो भाग मी पूर्ण तुमका या व्हिडिओ दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद.
गडहिंग्लजचा कार्यक्रम पुढे येणार आहे.
नाही, तिकडून येणार आहेत ते.
महिला कोणतरी बोला, त्यात सरपंच आहेत खरं, आणि एक महिला पण बोला आल्या आहेत. कोणतरी बोला. हे नाही, हेच काय त्याच्यावर परत झालं चालतंय. महिलांना कोणतरी घ्या, महिला एक सरपंच आले आहेत. ताई घ्या, ताई घ्या. घ्या सर, घ्या.
ये अरे ये
ये ना. मी कुठे त्याला बघितलं नाही. आज बघतो ना, जरा लाव ना, कसं पेटवतं बघूया.
हे पप्पू ये. अरे.
काय कुठे? हा, आता दिसलं. पण नाही, ते नाही ग. हे दीप ज्या हे पेटवताना बघितलं नाही ना.
बस, इकडे.
अरे का, प्रकाश घाल. सरपंच, सरपंच आहे ना? सरपंच. सरपंच आहे. आम्ही आहे बरोबर. पुढे सर ना. आम्ही सपोर्टिंग ऍक्टर आहोत, हिरो तुम्ही आहात.
धन्यवाद सर्व मान्यवरांना. आपला छोटेखानी दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. आता मुख्य कार्यक्रमाला आपण सुरुवात करत आहोत. झालेले आहे, तर टाळ्या वाजवून त्यांचं आपण सर्वांनी स्वागत करायचं आहे या ठिकाणी, कारण त्यांच्या पूर्ण बिझी शेड्यूलमध्ये त्यांनी आमच्या या छोट्याशा खेडेगावात आम्हाला वेळ दिलेला आहे आणि त्यांनी कार्यक्रमाला आमच्या उपस्थिती दाखवलेली आहे. तर या ठिकाणी त्यांच्या उपस्थितीने आमच्या या दूध उत्पादक संस्थेला मोठी ऊर्जा निर्माण होईल, त्यांच्याकडनं आम्हाला योग्य ते मार्गदर्शन मिळेल, यासाठी आम्ही त्यांना इथे आमंत्रित केलेलं आहे. त्यांचं या ठिकाणी स्वागत करण्यासाठी मी या ठिकाणी निमंत्रित करतोय या गावच्या सरपंच सौ वैजयंती दाभोळकर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं शाल आणि श्रीफळ देऊन स्वागत करायचं आहे. धन्यवाद मॅडम. त्याचप्रमाणे राजापूर लांजा साखरपा विधानसभा धन्यवाद पटेल साहेब. त्याचप्रमाणे आवर्जून या ठिकाणी उपस्थिती दर्शवलेले आमचे पूर्वीपासूनच्या राजकारणातले जवळचे स्नेही मित्र प्रकाशजी कोळेकर हेही या ठिकाणी आम्हाला आवर्जून उपस्थिती दिलेली आहे. त्यामुळे त्यांचाही सत्कार अध्यक्षांच्या वतीने व्हावा अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद साहेब. त्याचप्रमाणे अपूर्वताई आणि आमची दूध उत्पादक धन्यवाद लिंगायत साहेब, असंच सहकार्य आम्हाला करत राहा. त्याचप्रमाणे या ठिकाणी सागवे विभागाचे विभाग प्रमुख यांनी आम्हाला या ठिकाणी वेळ काढून उपस्थिती दिलेली आहे. असे आमचे प्रशांत गावकर साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर त्यांचा सत्कार भूषण तारकर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद गावकर साहेब. त्याचप्रमाणे या विभागाचे धन्यवाद कोरे साहेब. त्याचप्रमाणे आम्हाला विशेष निमंत्रित प्रमुख पाहुणे म्हणून या त्याचप्रमाणे कुंभवडे गावचे सन्माननीय शाखा प्रमुख बाबू मिस्त्री यांचाही फुल आणि नारळ देऊन त्यांनी स्वागत करावं असं मी त्यांना विनंती करतो. भूषण तारकर. धन्यवाद मिस्त्री साहेब. त्याचप्रमाणे या ठिकाणी कुंभवडे गावचे दुसरे शाखा प्रमुख सन्माननीय संतोषजी आगरे हेही या ठिकाणी उपस्थित आहेत, तरी त्यांचा सन्मान रवींद्र मोटकर यांनी करावा असे त्यांना विनंती करतो. नरेंद्र लिंगायत साहेब जर कुठे असतील तर पुढे या. धन्यवाद गावकर साहेब. धन्यवाद धुमाळ साहेब. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले उपशाखा प्रमुख सन्माननीय प्रकाशजी पुजारी यांचा सन्मान नरेंद्र लिंगायत यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित राहिलेले या असलेल्या प्रमुख पाहुण्यांच्या कडून तुम्हाला इत्यंभूत सर्व माहिती दिली जाईल. तर कृपया आपल्या काय अडचणी शेतकऱ्यांच्या असतील तर त्यांनी त्या मांडाव्यात आणि त्या त्या विभागामार्फत ज्या ज्या अडचणी जशा जशा सोडवता येतील त्या सोडवण्याचा आपण संस्थेमार्फत प्रयत्न करू. त्यासाठी आज खास मेळावा लावलेला आहे.
परंतु काही काही ज्या गोष्टीच्या अडचणी आहेत ते एक दोन तीन मी मुद्दे सांगणार आहे किंवा माझा अनुभव सांगण्यापेक्षा काय अडचणी आहेत त्या शेतकऱ्यांच्या त्या महत्वाच्या आहेत. मी कसं केलं किंवा काय कसं केलं हा तो भाग नंतरचा आहे. पण मला वाटतं इथे राजापूर तालुक्यामध्ये आमच्या मला वाटतं अवसर आणि सागव हे गुरांचं दवाखाने दोन आहेत. तिथे मोठा प्रश्न आहे डॉक्टरांचा. डॉक्टर आहेत पण ते डिप्लोमा केलेले. काही जर मोठा आजार झाला तर त्यांना त्यातलं काही रागाचा विषय नाही आहे, इथे कोण रागाचा विषय येतं का म्हणे, पण माझा मी अनुभव सांगतो तर तिथे इथे डॉक्टर उपलब्ध नाही आहे, तो एक प्रश्न आहे. आणि दवाखान्यामध्ये सुद्धा काही जी औषधं लागणारी आहेत ती त्या लेवलची ती औषधं मिळत नाही. ती औषधं आम्हाला कणकवलीवरून किंवा देवगडवरून मागवावी लागतात. माझ्याकडे जामसाण्यामध्ये ढेकणे डॉक्टर म्हणून आहे, ते माझ्याकडे येतात. त्यांच्याकडे ते आले ते केवढाही जरी आजार असेल तरी त्यांचं ते बरं करतात. पण आता असं झालंय की त्यांची बदली झाली आहे इचलकरंजीला, तर ते काही येऊ शकत नाही. तर माझं एकच अपूर्वाताईंना म्हणणं आहे की भैयासाहेबांना तुम्ही सांगा की राजापूर तालुक्यामध्ये तरी एक चांगल्यापैकी डॉक्टर असावा अशी माझी त्यांना विनंती आहे.
आणि त्याच्यापैकी आपल्याकडे दोन आत्ताच एक 4-6 महिन्यापूर्वी भरलेली आहेत दोन पदं, भूपाचद राजापूर आणि पशुधन विकास अधिकारी विस्तार पंचायत समिती, ही चार पदं पैकी राजापूर आणि पाचद ही दोन सेंटर भरली गेलेली आहेत. आता आले, आपलं काम त्यांनी चालू केलेलं आहे. हा, त्याच्यानंतर पुनर्रचना हा एक विषय म्हणजे प्रस्तावित आहे गव्हर्नमेंटकडे. आपल्या पशुसंवर्धन खात्याची पुनर्रचना होते आणि त्याच्यानुसार पशुधन विकास अधिकारी वर्ग 1 हे
तुमच्या युनियनकडून आम्हाला फक्त तुम्हाला सदिच्छा भेट देण्यासाठी बोलवलेलं, पण तुमच्या युनियनच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या आता ह्याच्या पुढे माझ्या अडीअडचणी असणार.
तुमच्या युनियनचे जे अध्यक्ष आहेत किंवा आता काकांनी देखील मला फार छान मार्गदर्शन केलं. म्हशींशी आपला कधी आयुष्यात संबंधच आला नाही, कारण आम्ही वाढलो पुण्या मुंबईत, त्याच्यामुळे आम्हाला एवढंच माहिती आहे अमूलचे टेट्रापॅक्स मिळतात, घरी येऊन गरम करायचे आणि प्यायचे. त्याच्यामुळे हे सगळं ही जी सिस्टीम आहे हे मला शिकायला तुम्ही थोडे दिवस आहेत द्या, मी तुमच्या गोठ्याला येऊन देखील व्हिजिट देते. सर्वप्रथम त्याआधी मला सांगायचं आहे, आमच्या संघटनेकडून जे तुमचे अध्यक्ष आहेत, जे तुमचे शेतकऱ्यांचे प्रतिनिधी आहेत, त्यांचं मी आधी हार्दिक स्वागत करते आणि त्यांना धन्यवाद देते की तुम्ही मला ह्या अशा कार्यक्रमाला बोलवलात, कारण अशा कार्यक्रमाला युज्वली तुम्ही कधी राजकीय माणसांना बोलवत नाही आणि मी राजकीय नाही. मी पुन्हा पुन्हा सांगते, माझी राजकारणात सुरुवात माझ्या वडिलांमुळे झाली. वडील निवडून आल्यानंतर आज जर मी आले म्हणजे मी गायब झालेली नाही निवडणुकीनंतर, तर मी तुमच्यासाठी आलेली आहे. आज देवदयाने भैया रत्नसिंधू योजनेचे सदस्य आहेत. रत्नसिंधू योजनेच्या माध्यमातून आपल्याला विविध प्रकारच्या सबसिड्या मिळतात. मला ही पहिल्यांदाच संधी मिळाली आहे की माझा अभ्यास वगैरे सगळं पूर्ण करून मिळाली आहे. जेवढा मला त्यातून अभ्यास करता येईल आणि तुम्हाला त्याचा लाभ घेऊन देता येईल त्याचे मी पुरेपूर प्रयत्न करणार, हा मी इथे तुम्हाला शब्द देते. त्याच पद्धतीने दुधाळ जनावरं जी आहेत यांना 50% साहेब माझ्या माहितीनुसार अनुदान आहे, राईट? त्याच पद्धतीने तुम्हाला जे मला समजतंय, जे तुम्हाला अडचणी येत आहेत, मेडिकल इश्यूज, तुमच्याकडे डॉक्टर्स आहेत पण त्याच्याही वरिष्ठ जे डॉक्टर्स लागतात एमर्जन्सी केसेसमध्ये ते आपल्याकडे उपलब्ध नाही आहेत. त्याच पद्धतीने आपल्याकडे मेडिसिन्स उपलब्ध नाही आहेत, कारण तुम्हाला कणकवली आणि देवगडमधून त्या घ्यावे लागतात. तर ह्यासाठी आपण त्वरित ह्याच महिन्याभरात काय करू शकतो आणि जेणेकरून ही जी समस्या आहे तुमची औषधांची, ही पहिली आपण कशी मार्गी लावू शकतो ह्याचा मी पाठपुरावा करते आणि इथे शब्द देऊन जाते की जो औषधांची तुमची समस्या आहे ती सर्वप्रथम मी मार्गी लावेन. रत्नसिंधू योजनेच्या माध्यमातून आपण लोन आणि सबसिडी ह्या करणारच आहोत, पण माझं एक छोटंसं विजन आहे, कोकण फर्स्ट आणि कोकणी फर्स्ट. मी हे काल देखील बोलले, राणे साहेबांना देखील बोलले आणि आज सुदैवाने जो आपला राणे आणि सामंतांचा संघर्ष होता हा संपलेला आहे आणि राणे आणि सामंत आज एकत्र आलेले आहेत. त्याच्यामुळे कोकण फर्स्ट आणि कोकणी फर्स्ट म्हणायला काही हरकत नाही. जे आपले महिला आहेत त्यांच्या माध्यमातून जसं तुम्ही बघाल तर कोल्हापूरमध्ये जे शुगर केन्स आहेत म्हणजे ऊस, ह्यांचे कारखाने असतात आणि त्याच्याच माध्यमातून ते विविध प्रकारचं प्रोसेसिंग होतं. तसंच डेअरी प्रॉडक्ट्सने आपण विविध प्रकारचे प्रोसेसिंग युनिट्स देखील इथे स्थापन करू शकतो, ज्याने महिलांच्या हाताला रोजगार असेल. लाडकी बहीण योजना आज असणार उद्या नसणार, बरोबर आहे का नाही? आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ म्हणजे काय, काही याला अर्थ नाहीये. ज्यांची बिचाऱ्यांची क्षमता नाही त्यांना ही लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला जातोय. माझं म्हणणं सगळ्यांनी इतकं सक्षम झालं पाहिजे की त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायची देखील ह्याच्या पुढे आयुष्यात भविष्यात गरज पडणार नाही.
त्याच्यामुळे जे काय आपण प्रोसेसिंग, डेअरी प्रोसेसिंग साहेब करू शकतो, आज आपल्याकडे इकडे ऑफिसर्स देखील आहेत साहेब, तुम्ही देखील आम्हाला मार्गदर्शन करा, कारण भैयांचं तुम्हाला काम माहितीच आहे, बरोबर आहे का नाही? एकच भेट घ्या आणि प्रॉब्लेम पण सेट करून टाका, कारण आतापर्यंत घोषणा होत्या एकच कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह. आता आम्ही नवीन हे केलेलं आहे की कॉल बिल काय नाही, एकच भेट आणि प्रॉब्लेम सेट. तर तुम्ही नक्की या आवर्जून. आणि तुम्हाला स्थानिक उमेदवार पाहिजे होता अशी तुमची जोरदार मागणी होती, त्याच्यामुळे आता आम्ही लांजा राजापूरमध्ये घर बांधतोय तुमच्यासाठी. जागा जरा उपलब्ध करून द्या, म्हणजे आम्ही तुमच्या सेवेसाठी 24 तास असू. जास्त मी वेळ घेणार नाही, कारण मला याची परिपूर्ण माहिती नाहीये. मी तुम्हाला साहेब जेवढी जेवढी माझ्याकडून मदत होऊ शकते तेवढे तेवढे अधिकारी तुमच्या समोर बसवायचे, तुम्हाला तेवढे अधिकार तुमच्या हातात द्यायचे आणि जो माझ्याकडून तुम्हाला फॉलोअप लागेल तो माझ्याकडून तुम्हाला मिळावा ह्याची मी तुम्हाला ग्वाही देते. इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मॅडम, या शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत त्या फक्त साहेब. धन्यवाद टिळेकर साहेब. त्याचप्रमाणे सन्माननीय यादव साहेब हे हरियाणा येथून कोकणामध्ये मुरा म्हैशी, महाराष्ट्र राज्यामध्ये मुरा म्हैशीचा पुरवठा सगळ्या गोष्टीचं चित्रीकरण करून सर्व लोकांपर्यंत माहिती पुरवण्याचं काम हे सुभाष गुरव करतात. त्यांच्या यूट्यूब चॅनलमार्फत गावोगावी पोचतं.
यशवंतीश्रमिक सरकारी दूध संस्था त्यांच्या या कार्यक्रमात आज आपण सर्व इथे उपस्थित आहोत. त्याच्या मेळाव्याला त्यासाठी उपस्थित असलेले आमचे पक्षाचे नेते आमचे प्रकाश कोळेकर साहेब, RDC बँकेचे टिळेकर साहेब, ओंकार आणि आपले लिंगायत सर, प्रशांत गुरव आणि सर्व सन्मान्य व्यासपीठ. आज एक मला वाटतं राजापूर तालुक्यात इलेक्शन नंतर पहिलाच माझा कार्यक्रम असणार जो आम्ही इथे आलो. मला याची आवड आहे. माझी माहिती थोड्या ओळख तुम्हाला करून देतो. मी संदेश सावंत पटेल, मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातला कणकवली तालुका, फोंडाघाट माझं गाव, तिकडे जिल्हा परिषद सदस्य होतो, नंतर जिल्हा परिषद अध्यक्ष होतो. त्याच्या अगोदर मी जिल्हा परिषद कृषी आणि पशुसंवर्धन सभापती म्हणून काम केलंय 2.5 वर्ष सिंधुदुर्ग जिल्ह्याचं. त्यामुळे बऱ्यापैकी मला त्यात आवड निर्माण झाली. या सगळ्या शेतकऱ्यांची, त्यांचे गोठे बिटे सगळे प्रकार मला ते आवडीचे व्हायला लागले. माझ्याकडे काही ढोरं बिरं नाही, माझं शिक्षण मुंबईतलं. इथे आल्यानंतर एक वेगळं आवड निर्माण झाली.
आज या मेळाव्यासाठी उपस्थित संदेश पटेल साहेब, प्रकाश कुळेकर साहेब, आबा टिळेकरजी, बाकाळकर साहेब, गोकुळचे सर्व सन्माननीय अधिकारी, तारळच्या सरपंच मॅडम आणि इथे जमलेले मान्यवर आणि सर्व बंधू भगिनी. आज साहेब, मी स्वतः या सोसायटीला जोडून आज मला एक वर्ष पूर्ण झालंय. आमच्या घरात सुरुवातीपासूनच जनावरांचा हे असल्यामुळे आणि एक तुम्हाला सांगतो, मी सुद्धा तुमच्यासारखाच मुंबईमध्ये माझं संपूर्ण कॉलेजचं शिक्षण झालं, शाळा कॉलेज पूर्ण मुंबईत झालंय. आणि सारस्वत बँकेची मला जॉब ऑपॉर्च्युनिटी आली की म्हटलं आता बीकॉम झाल्यावर काय करायचं, तर सारस्वत बँकेत काय आमचे संबंध असतात ते, चल आता तू ये, तुला इकडे आपण हे करूया म्हटलं. मग विचार केला की काय सकाळी 9 वाजता जायचं, संध्याकाळी 6 वाजता घरी यायचं. मग मी गावाला आलो, आंब्याच्या व्यवसायामध्ये लक्ष घातलं. आंब्याचा व्यवसाय करताना माझा मामा गोव्याला, गोवा जी गोवा डेअरी आहे त्याच्या माध्यमातून मामा आमचा दूध व्यवसाय करतो. मामाकडे जवळजवळ 15 ते 20 जर्सी गाई वगैरे सर्व आहे. आणि त्याने मला फोन केला एक दिवस की अरे काय करतोयस, काय नाही म्हटलं. आता काय वर्षभरामध्ये एक मोठा प्रोजेक्ट करतोय, गाईचा आणि म्हैशींचा मोठा प्रोजेक्ट आम्ही दोघं मिळून करतोय. सुहास शेठ, तुमचंही मार्गदर्शन आम्हाला त्याच्यामध्ये लागणार आहे आणि तुमचंही आम्हाला त्याच्यामध्ये सहकार्य लागणार आहे. आणि साहेब, टिळेकर साहेब, RDC bank, Bakalkar साहेब आमच्या सर्व पाठीशी नेहमी असतातच, त्याप्रमाणे तुम्ही पाठीशी राहाल आणि भैयांच्या माध्यमातून 100% काही स्कीम्स नाबार्डच्या माध्यमातून असतील किंवा या आम्ही 100% तुमच्याशी याचा पाठपुरावा करू, एवढं बोलतो. आणि मी पुन्हा एकदा आपल्या यशवंतीश्रमिक सहकारी दूध संस्थेला शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे आमचं रजिस्ट्रेशनही आज पूर्ण होत आहे आणि त्या ठिकाणी येणारा जो आज शेतकऱ्यांचा जो पैसा आहे हा गोकुळच्या मार्फत आम्हाला मिळत आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित राहिलेले डॉक्टर धन्यवाद रेडकर साहेब. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले धन्यवाद शिखर साहेब. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय श्री शिवाजी कलागरे साहेब विनंती करतो.
त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय श्री भगवंत गावडे साहेब हे मळगाव ब्रँचला तिथे काम करतात. धन्यवाद साहेब. या ठिकाणी आजचा एक विशेष कोर्स दिलेला आहे. आज तिसऱ्या वर्षात पदार्पण करत असताना आम्ही आमच्या स्वतःच्या संस्थेच्या नावाने शाखा सुरू होत आहे आमची. गेल्या 2 वर्षात दिलेल्या सहकार्याबद्दल राऊत साहेब धन्यवाद. अशीच कृपादृष्टी आमच्या संस्थेवर असावी.
पर्यंत पोहोचायला कधी मुळात उशीर होतो.
हा.
त्यावेळी कसं होतं, वाघमारे डॉक्टर होते, पण त्यांचं कसं होतं, गावात काही ठराविक लोकांशी तरी संपर्क होता, त्यामुळे त्या संपर्क करून ते सांगितलं जातं.
बरोबर.
आता कसं रणवरे आहे, त्यांचा पण संपर्क आहे, पण कसं अद्याप काही योजना म्हणजे त्यांच्याकडे जो पूर्ण परिसर दिले गेला बघितलं तर त्या परिसरात प्रत्येक ठिकाणी जाऊन त्यांना सांगणं पण शक्य नाही आणि नेटवर्क अभावी ह्या योजना पोहोचत नाही तोपर्यंत.
बरोबर. बरोबर.
मग माझं एक असं आपल्या याला विनंती होती की तुम्ही तुमच्या ज्या योजना आहेत ते ग्रामपंचायत स्तरावरती जर तुमच्याकडून एखादा पत्रव्यवहार झाला त्या संदर्भात तर ग्रामपंचायतीकडून किंवा आता जसं आमची यशवंतीश्रमिक दूध संस्था आहे तिच्याकडे एखादा पत्रव्यवहार झाला की बाबा ही अमुक अमुक योजना आलेली आहे दुधाळ संदर्भात, तर तुम्ही त्या संदर्भात आपल्या संस्थेकडून एक ठराविक अर्ज आमच्याकडे द्या किंवा शेतकरी लाभार्थी म्हणून द्या आणि त्याच्यातून एक निवडले गेले तर खूप बरं होईल.
हम्म. ओके. हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे कसं आता राजापूर तालुक्याचा विकास बघितलं, एकंदर अंदाज घेतला तर ह्या पट्ट्यातले लाभार्थी कमी आहेत एकंदर बघितलं, आणि तिकडच्या वरच्या पट्ट्या ओनी भू ह्या परिसरातले लाभार्थी बघितलं तर मोठ्या प्रमाणात आहे.
हम्म. हा, सगळीकडे मी हा ते असेल, जो अर्ज करतोय तो आमच्याकडे असा कुठला प्रकार होत नाही की पाटीलना द्यायचं पहिले.
मग ऍक्टिव्ह आहेत शेतकरी ते असे नाही, योजना इथपर्यंत पोहोचत नाही, त्यामुळे थोडंसं कारण नेटवर्कचा मी तुम्हाला दोष देत नाही, इथे तर नेटवर्क समस्या आहे.
हा, ओके ओके. हा, ते बरोबर आहे. म्हणजे मगाशी हा. हम्म.
आता इथे जिओचं म्हणजे नेटवर्क झाल्यामुळे 1-2 वर्ष नेटवर्क आहे, नाही पूर्वी हा नेटवर्क हा विषयच इथे मोठा प्रॉब्लेम होता.
होय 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 हो, ठीक आहे. तसं जास्तीत जास्त आपण प्रयत्न करू, पण पत्राचा विषय तुम्ही जो म्हणताय ना, म्हणजे द्यायला काहीच हरकत नाही, आम्ही दूध संस्थेला देऊच, पण आपला माणूस माझ्या माहितीने तरी की प्रत्येक ठिकाणी पोचतोय. पशुसंवर्धन खातं आपलं असं आहे, मग भले रणवरे असतील, तो माणूस प्रत्येक माणूस ज्या ज्या वेळेला, मग ती रात्र असो दिवस असो, त्याला माहिती आहे माझी जबाबदारी प्रशासन घेणार नाही.
नक्कीच मी त्यांचं कौतुक केलंच, पोचतातच ते, मी असं म्हटलं
आज नाही हा, नाही नाही, म्हणजे त्याच पद्धतीने रणवरे आहेत आता इथे, त्याच्या मार्फत असेल किंवा ते उद्या गेले दुसरा कोणतरी येईल त्यांच्या मार्फत या संस्थेला ज्या ज्या वेळेला योजना येतील ते आपण हस्ते परहस्ते तोंडी फोनद्वारे, कारण मला वाटतं तारकर हे आपल्या कॉन्टॅक्ट आहे तर कधीही फोन मेसेज करत असतात, योजना आहे का नाही, कधी कधी असे काही मेसेज करतात की त्यांना मी उत्तरच देऊ शकत नाही, पण त्याचं उत्तर आनंद आहे, पण म्हणजे जागरूक आहेत ते आपण कळवण्याचा प्रयत्न करूया. ओके.